श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. आज आहे 8 ऑक्टोबर आणि आजच्या दिवशी असणार आहे नवरात्रीची सहावी माळ. या दिवशी दुर्गादेवीचे परिपूर्ण रूप असलेल्या कात्यायनी मातेची पूजा केली जाते. तर जाणून घेऊया की कात्यायनी मातेचे स्वरूप व त्यांची पूजाविधी कशी आहे, त्यांची कथा, तसेच त्यांचा कुठला मंत्र आपल्याला जप करायचा आहे, तर याविषयीची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तर नवरात्रीचे 9 दिवस देवीच्या वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. तर देवीच्या रूपानुसार पूजेचे पद्धतीही वेगवेगळ्या आहेत. त्या स्वरूपाला अनुसरून पूजा केल्यास शुभ फलप्राप्ती होत असते. तर शारदीय नवरात्रीचा सहावा दिवस हा कात्यायनी मातेला समर्पित असतो. ब्रह्मदेवाची मानसकन्या अशी कात्यायनी देवीची ओळख आहे. माता कात्यायनीचं रूप मनोहरी असते. उत्तर भारतातील UP, Bihar व झारखंड या देवीला छठमय्या म्हणूनही पूजलं जातं. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी माता कात्यायनीचे पूजन केल्याने भक्तांना खूप मोठा लाभ होतो. माता कात्यायनीचं स्वरूप, पूजा पद्धत, पूजा मंत्र आणि आरती याविषयी आपण जाणून घेऊया. तर धर्मशास्त्रात सांगितल्यानुसार कात्यायनीचं देवीचं रूप हे तेजस्वी असून तिला 4 हात आहेत. देवीच्या एका हातात तलवार आहे, दुसऱ्या हातात कमळ आहे, तर तिसऱ्या हातात आशीर्वाद म्हणून उंचावला आहे, तर चौथा हात हा शरणार्थी भक्तांना अभय देताना दिसतो. लाल रंग कात्यायनी देवीचा सर्वात आवडता रंग आहे. या दिवशी गुलाबाचं लाल फूल देवीला अर्पण करणं शुभ मानलं जातं, त्यामुळे देवी प्रसन्न होते असं म्हणतात. कात्यायनी देवीला मध सर्वाधिक प्रिय आहे. हा मध हा नैवेद्य देवीला दाखवायचा आहे. कात्यायनी मातेला मधाचा नैवेद्य अर्पण केल्यास भक्तांचं व्यक्तिमत्व उजळून निघतं असं म्हटलं जातं. पुराणातील दाखल्यानुसार महर्षी कात्यायन यांनी केलेले कठोर तपश्चर्येनंतर दुर्गा देवीने त्यांच्या पोटी कन्या म्हणून जन्माला आली आणि दुर्गाचं हेच रूप कात्यायनी माता म्हणून ओळखलं जाऊ लागलं. या रूपात माता दुर्गेचे महिषासुराचा वध करून देव आणि मानवांची त्यांच्या त्रासापासून सुटका केली होती. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी सर्वात आधी स्नान करावं, त्यानंतर ध्यानधारणा करून कलश पूजन करावं, त्यानंतर दुर्गा आणि कात्यायनी देवीची यथासांग पूजा करावी. पूजा सुरू करण्याआधी देवीचे स्मरण करून हातात फूल घेऊन शुभ संकल्प करावा. यानंतर ती फुलं देवीला अर्पण करावीत. हे झाल्यावर देवीला कुंकू, अक्षत, फुलं असं 16 अलंकार अर्पण करावेत. हा विधी झाल्यानंतर देवीला मध, मिठाई व जल हा तिचा आवडता नैवेद्य अर्पण करावा. शेवटी तुपाचा दिवा लावून आरती करावी. आरती करण्याआधी दुर्गा चालिसा आणि दुर्गा सप्तशतीचं पठण करावं. तर देवीचे आपल्याला अशा पद्धतीने पूजा करायची आहे.
कात्यायनी देवीची पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होतात. सहाव्या दिवशी आई कात्यायनी देवीची उपासना केल्याने मनाची शक्ती मजबूत होते आणि साधक इंद्रियावर नियंत्रण ठेवू शकतात. अविवाहितांना देवीचे पूजन केल्याने चांगला जीवनसाथी मिळतो आणि देवीला पूजेत शुद्ध मध अर्पण करावा आणि यानंतर देवीचा मंत्र पूर्ण भक्तिभावे पठण करावं. तुमच्या मनात असलेली इच्छा पुन्हा सांगून देवीचा आशीर्वाद घ्यावा. असे सांगितले जाते की द्वापार युगात गोकुळ वृंदावनातील गोपींनी श्रीकृष्णाला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी देवीच्या या रूपाची पूजा केली होती. देवीला लाल, हिरव्या आणि पिवळ्या वस्त्रांमध्ये प्रकट होते, म्हणून तिच्या पूजेमध्ये लाल, पिवळे किंवा हिरवे कपडे परिधान करावे आणि मध अर्पण करावे. महिषासुराचा वध करण्यासाठी देव ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी त्यांच्या शक्तीने देवी दुर्गा प्रकट केली. त्यावेळी कात्यायन ऋषींनी दुर्गा देवीची पहिली पूजा केली. या कारणास्तव देवी दुर्गेचे एक नाव कात्यायनी होते. या पूजेनंतर देवी दुर्गेचे महिषासुराचा वध केला. तर कत नावाच्या ऋषींचे पुत्र होते कात्या आणि कात्या हा कात्यायन नावाच्या ऋषीचे पुत्र होते. त्यामुळे कात्यायन ऋषींना आपल्या कन्येच्या रूपात देवी दुर्गा हवी होती. ही इच्छा पूर्ण करण्यासाठी कात्यायनाने कठोर तपश्चर्या केली आणि देवी दुर्गा ऋषींच्या तपश्चर्येने प्रसन्न झाली आणि इच्छित वर दिले. काही काळानंतर कात्यायनाची कन्या म्हणून देवीचा जन्म झाला. कात्यायनाची कन्या असल्याने देवीचे नाव कात्यायनी होते. तर ही देवी आपल्याला काय शिकवण देते? तर देवीने तिच्या महान भक्त ऋषी कात्यायनाची इच्छा पूर्ण केली आणि कन्येच्या रूपात जन्म घेतला. तसेच जे आपला आदर करतात, आपले हितचिंतक आहेत, निस्वार्थीपणे आपल्याला मदत करतात, आपण त्यांचा आदर करून त्यांच्या इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, अशी या देवीची आपल्याला शिकवण आहे. तर कात्यायनी देवीची पूजाविधी कशी करायची? तर श्री गणेशाच्या पूजनानंतर देवीचं पूजन करावं. तर पूजेमध्ये पाणी, दूध, चंदन, तांदूळ, फुलं, कुंकुम, हळद अर्पण करावी आणि तुपाचा दिवा लावून ऊद, अगरबत्ती लावावी आणि मध आणि हंगामातील जी फळे आहेत ती फळे आणि मिठाई अर्पण करावी. तर देवीचा मंत्र असा आहे की आपल्याला या मंत्राचा जप करायचा आहे जो स्क्रीनवर दिसतो. या देवी सर्वभूतेषु मा कात्यायनी रूपेण संस्थितः नमस्तस्यै नमस्तस्यै नमस्त नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर अशा पद्धतीने आजची कात्यायनी देवीची पूजा ही आपल्याला करायची आहे. सर्वांना श्री स्वामी.